विद्येचं माहेरघर म्हणून ज्या पुण्याची ओळख आहे, जिथे अनेक विद्यार्थिनी अनेक स्वप्न उराशी बाळगून पुण्यात शिक्षणासाठी येतात. मुंबई, दिल्ली अशा ठिकाणांपेक्षा आई वडील पुण्याला जास्त सुरक्षित मानून आपल्या मुलांना शिक्षणासाठी किंवा नोकरीसाठी पाठवतात. इतकंच नव्हे तर ज्या पुण्याची महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी असं लौकिक सुद्धा आहे, आता त्याच पुण्यात महिलांच्या सुरक्षेचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. याचं कारण म्हणजेच पुण्यातील Swargate डेपोत एका सव्वीस वर्षीय तरुणीवर अत्याचार झाल्याची घटना समोर आली. इतक्या वर्दळीच्या भागात अशी घटना नेमकी कशी घडली आणि या घटनेनंतर Swargate बस स्थानकावर चालणारे अनेक घाणेरडे प्रकार सुद्धा समोर आलेत. हे नेमकं सगळं प्रकरण आहे काय, जाणून घेऊया स्टार महाराष्ट्राच्या स्पेशल रिपोर्टमध्ये. नमस्कार, मी प्रिया आणि तुम्ही पाहत आहात स्टार महाराष्ट्र न्यूज. पुण्यातील सगळ्यात वर्दळीचं ठिकाण कोणतं असेल तर ते आहे Swargate बस स्थानक. इथे अगदी पहाटे चार वाजल्यापासून लोकांची रेलचेल सुरूच असते आणि आजूबाजूला इतके लोक असताना सुद्धा हा प्रकार नेमका घडला कसा, याचं कारण म्हणजेच आरोपीने तरुणीला विश्वासात घेऊन जाळ्यात ओढलं. तिला ताई असं म्हणत तिचा विश्वास जिंकला. मंगळवारी पहाटे साडेपाच वाजता ही तरुणी तिच्या गाव पलटणला जाण्यासाठी निघाली होती. ती बस स्थानकावर बसची वाट पाहत बसली होती तेव्हा आपल्यासोबत असं काही घडेल हा विचार सुद्धा तिच्या मनात आला नसेल. ती बसची वाट पाहत असताना आरोपी दत्तात्रय गाडे हा तिच्या जवळ आला आणि तिला ताई अशी हाक मारत तिने तिला विश्वासात घेतलं आणि पलटणची बस कुठे लागते असं तिला विचारलं. त्यावेळी तरुणीने बस इथेच लागते असं उत्तर दिलं, पण गुन्हेगार ज्या मनशेने तिच्याकडे आला होता ती मनशा घेऊन त्याने तिला पलटणची बस इथे लागत नाही असे सांगितले. ताई चल मी तुला दाखवतो बस कुठे लागते असं म्हणत आरोपीने तरुणीला Swargate एसटीच्या आवारात उभ्या असलेल्या Shivshahi बसमध्ये तो घेऊन गेला. बसमध्ये अंधार दिसल्याने तरुणीने जेव्हा याबाबत प्रश्न विचारला तेव्हा बस पलटणचीच आहे, मध्ये सगळेजण झोपलेत म्हणून लाईट बंद आहे, तू वरती जाऊन टॉर्च लावून चेक कर असं आरोपी तरुणीला म्हणाला. त्या हिशोबाने मग तरुणी वरती चढली आणि आरोपीही तिच्या मागे गेला आणि बसचा दरवाजा लावून घेतला आणि तिच्यावर तब्बल दोन वेळा या नराधमाने अतिप्रसंग केला. ही घटना घडल्यानंतर सीसीटीव्ही फुटेजमध्ये हा आरोपी बसमधून बाहेर पडल्याचा दिसतो. लगेच त्याच्या तीन ते चार मिनिटाच्या आत ही तरुणी सुद्धा बसच्या बाहेर पडलेली आहे आणि पलटणच्या बसमध्ये बसून निघून गेलेली आहे. अर्ध्या रस्त्यात पोहोचल्यानंतर तिने हा सगळा प्रकार तिच्या मित्राला सांगितला आणि पोलीस कंप्लेंट केल्यानंतर हा प्रकार उघडकीस आला. त्यानंतर पीडित तरुणीची वैद्यकीय तपासणी करण्यात आली. या पीडित तरुणीच्या वैद्यकीय तपासणीचा अहवाल आता समोर आला असून यामध्ये दत्तात्रय गाडे याने पीडित तरुणीवर एकदा नव्हे तर दोन वेळा दुष्कर्म दुष्व्यवहार केल्याचे स्पष्ट झाले. आरोपीने मास्क लावल्यामुळे आता त्याची ओळख पटणं थोडंसं अवघड जात होतं, पण मात्र खबरीच्या साहाय्याने पोलिसांनी या आरोपीचा शोध घेतलाय. हा आरोपीची आता सगळी कुंडलीच बाहेर आली. हा आरोपी पोलिसांच्या रडारवरचा सराईत गुन्हेगार असल्याचं स्पष्ट झाले. आरोपी दत्तात्रय गाडे हा छत्तीस वर्षीय आरोपी मूळचा शिरूर तालुक्यातील गुनाट गावात राहतो. गावामध्ये याचं एक पत्र्याचं घर आहे आणि वडिलांची तीन एकर शेती आहे. आई वडील शेती करतात आणि घरची परिस्थिती बेताची असल्याचं सांगितलं जाते. आई वडील शेती करतात आणि दत्तात्रयला एक लहान भाऊ असून त्याचं लग्न सुद्धा झालेलं आहे आणि पत्नी आणि लहान मुलगा आहे असा त्याचा परिवार आहे. दत्तात्रय कोणतंच काम करत नव्हता. झटपट पैसे कमवण्यासाठी तो चोरी लुटमारी करायचा अशी माहिती त्याच्या गावकऱ्याने दिली आहे. तसेच वेगवेगळ्या ठिकाणी त्याच्यावर अनेक गुन्हे दाखल असल्याची माहिती सुद्धा पोलिसांनी दिली आहे. आता या सराईत गुन्हेगाराचं राजकीय कनेक्शन असल्याचंही बोललं जाते. तसेच पुणे गुन्हे शाखेने आरोपीची माहिती देणाऱ्याला एक लाखाचं बक्षीस जाहीर केले. पण या घटनेनंतर आता Swargateच्या मागील बाजूस असलेल्या बसांमध्ये लाईट नव्हती का? तसेच सुरक्षा कर्मचारी कुठे होते? सोबतच दत्तात्रय हा सराईत गुन्हेगार असून सुद्धा इतका मोकाट नेमकं कसं काय फिरत होता? चोरींच्या गुन्ह्यात त्याला अटक का झाली नाही? पोलीस प्रशासन दुसरे आणखी गुन्हे होण्याची वाट पाहत होते का? असे अनेक प्रश्न सध्या उपस्थित होत आहेत.